नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्हाला पॉलिटीच्या कलमा पाठ होत नसतील तर आता टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण आपण तुमच्यासाठी एक रामबाण उपाय घेऊन आलेलो आहेत. तो म्हणजे असा की आपण संपूर्ण कलमांच्या tricks paid P D एफची एक पेड पी डी एफ बनवलेली आहे, जी पी डी एफ तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क केला तर ती पी डी एफ चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी, शेवटी चौऱ्याऐंशी आहे, या नंबरवर तुम्ही जर संपर्क केला तर ती पेड पी डी एफ तुम्हाला भेटेल. अत्यंत रिजनेबल दर ठेवलेला आहे, कारण तुम्ही पाहू शकता की आजकाल combine M P S C आयोग हा प्री आणि मेन्स दोन्ही ठिकाणी पॉलिटीवर पंधरा प्रश्न विचारत आहे, पंधरा पंधरा, आणि त्या पंधरा पंधरापैकी नऊ ते दहा प्रश्न हे फक्त आर्टिकलवर विचारले जात आहेत. की कशावर विचारले जात आहेत? फक्त आर्टिकलवर. त्यामुळे जर आर्टिकल पास न पाठ नसतील तर तुम्हाला पॉलिटीला इथून पुढे मार्क येऊ शकणार नाहीत. आता ही पी डी एफ कशी असेल, काय असेल, कसे आपले नेमक्या tricks कशा आहेत हे तुम्हाला डेमो दाखवतो. तो डेमो पाहूनच तुम्ही पी डी एफ घेऊ शकता, अन्यथा काही गरज नाही. जर तुम्हाला डेमो आवडला, tricks आवडल्या तरच तुम्ही पी डी एफ घ्या. तर बघा, कलम पंचवीस. आता हे मूलभूत हक्कातील आपण काही कलम पाहणार आहोत. कलम पंचवीस बघा, कलम पंचवीस काय म्हणतंय? सत्सत विवेकबुद्धीने धर्माचा आचरण आणि प्रचार करणे स्वातंत्र्य. यावर आयोगाने भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे. तर याची ट्रिक काय केलेली बघा. आता कलम पंचवीसने आपल्याला कुठल्याही धर्माचा कुठलाही धर्म आपण स्वीकारू शकतो असं कलम पंचवीसने आपल्याला अधिकार दिलेला आहे. तसं त्याचा प्रचारही करू शकतो. तर मग आपण ट्रिक्सनुसार असं लक्षात ठेवू की वाय फॉर यहुदी धर्म स्वीकारण्याचा आणि त्याचा प्रचार करण्याचा अधिकार कुठल्याही नागरिकाला आहे. वाय फॉर यहुदी धर्म. बघा, यहुदी हा एक इस्रायलचा धर्म आहे. तर आपल्याला काय करायचं नाही, आपल्याला काही घेणं नाही, कोणतो कुठलाही असो काही असो, फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं हे कलम. बाकी तो यहुदी धर्म कसा आहे काय आपल्याला काही घेणं नाही त्यावरून. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की यहुदी धर्माचा प्रचार करण्याचे स्वातंत्र्य. आता मी यहुदीच का घेतला मग दुसरा का नाही घेतला? त्याचं कारण असं आहे की यहुदीचा जो वाय आहे तो ए बी सी डीनुसार पंचवीस नंबरला येतो. किती? पंचवीस. म्हणून आपल्याला हे फक्त कलम पंचवीस लक्षात ठेवायचं आहे, बाकी काय घेणं देणं नाही. म्हणून अशा प्रकारे कलम पंचवीस सत्सत विवेकबुद्धीने धर्माचे आचरण प्रचार करणे स्वातंत्र्य. मग आपण ते कलम लक्षात न ठेव ठेवण्यापेक्षा एखादा धर्म जर लक्षात ठेवला तर आपल्याला परीक्षेमध्ये नेमका आकडा कोणता आहे, ते नेमकं चोवीस आहे की पंचवीस आहे की सव्वीस आहे हे आपल्याला कधीच विसरणार नाही. कारण आकडा हा आपल्याला कन्फ्यूज करू शकतो, मात्र एखादा धर्म जर आपण डोक्यात ठेवलेला असेल तर तो आपल्याला आयुष्यभर विसरणार नाही.
त्यानंतर कलम सव्वीस आहे धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. कलम सव्वीस काय आहे? धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. मग आता याची ट्रिक काय केलेली आहे आपण, तर एखाद्या धर्माचं ए टू झेड स्वातंत्र्य पाहण्याचे स्वातंत्र्य. आता इथे ट्रिक्स लिहिलेली नाही मी, पण ती तुम्ही इथे पाहून घ्या. म्हणजे पी डी एफ घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पाहायला पाहतच आहात आता, तर तुम्ही त्याच्यामध्ये ती ॲड करून घ्या. मला ती नंतर म्हणजे नोट्स पी डी एफ तयार करताना आठवत नव्हती, पण नंतर व्हिडिओ बनवताना आठवली. एखाद्या धर्माचं ए टू झेड स्वातंत्र्य पाहण्याचा अधिकार त्या धार्मिक संस्थेला किंवा व्यवस्थापनाला आहे, ए टू झेड. मग आता ए टू झेड असं का म्हणलं, कारण झेड झेड हा ए बी सी डीनुसार सव्वीस नंबरला येतो. ओके. त्यानंतर कलम सत्तावीस आहे कुठल्याही धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. बघा राज्य सरकारने, बघा आपला कुठलाही राज्यधर्म नाही आहे, भारतामध्ये कुठलाही राज्यधर्म नाही आहे, लक्षात ठेवा, भारतात कुठलाही राज्यधर्म नाही. त्यामुळे भारत सरकार कुठल्याही धर्माकडून कर गोळा करत नाही. काय करत नाही? कर गोळा करत नाही. तसेच कुठल्याही धर्माला कर मागत नाही. तसेच कुठल्याही धर्माला कर देण्याचा अधिकार नाही. मग आता कसं लक्षात ठेवायचं याला, तर ट्रिक्स अशी आहे की कलम सत्तावीसनुसार बघा, सत्तावीसनुसार कर न देण्याचा अधिकार आहे ना, तर मला सांगा सत्तावीसमध्ये शेवटी काय आहे? सात आहे. ओके, तर आपण कर न देण्याचा अधिकार म्हणजे आपण म्हणू जी एस टी न देण्याचा अधिकार. काय म्हणू? जी एस टी न देण्याचा अधिकार. कारण जी एस टी काय आहे? एक कर आहे. जी एस टी काय आहे? एक कर आहे. जी एस टी काय आहे? एक टॅक्स आहे. आणि जी एस टीची सुरुवात कशाने झालेली आहे? जीने झालेली आहे. जी एस टी सुरुवात कशाने झालेली आहे? जीने झालेली आहे. आणि हा जो जी आहे तो ए बी सी डीनुसार किती नंबरला येतो? सात नंबरला येतो. किती नंबरला येतो? सात नंबरला येतो. आणि सत्तावीसमध्ये शेवटी काय आहे? सात आहे. विसरणार का आता? नाही. विसरणार का आता? नाही. चला पुढे, कलम अठ्ठावीस. आता कलम अठ्ठावीस काय आहे? शैक्षणिक संस्थांना धार्मिक शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य. कलम अठ्ठावीस काय आहे? शैक्षणिक संस्थांना धार्मिक शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य. तर याची ट्रिक काय केलेली आपण? धार्मिक शिक्षण द्यायचं ना, तर आपण म्हणू आता इथं पण एखादा धर्म घेऊ आपण. तर मग कोणता धर्म घेणार आपण? हिंदू धर्म घेणार. आपला हिंदू धर्म घेणार. हिंदू धर्म, मग असं लक्षात ठेवू की शैक्षणिक स संस्थांमध्ये हिंदू धर्माचं शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य. शैक्षणिक संस्थांमध्ये हिंदू धर्माचं शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य. हिंदू धर्माचं शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य. आता हिंदू धर्मच का म्हणलं मी? कारण हिंदू धर्माची सुरुवात हिंदू धर्माची सुरुवात यसने होते आणि यच हा ए बी सी डीनुसार आठ नंबरला येतो आणि अठ्ठावीसमध्ये शेवटी आठ आहे.
तर अशा प्रकारे आपण धार्मिक कलम संपूर्ण पाहिले. धार्मिक कलम आता तुमच्या डोक्यातून आयुष्यभर जाणार नाही. परीक्षेपुरतेच नाही तर आयुष्यभरासाठी तुमच्या डोक्यातून आता हे धार्मिक कलम जाणार नाही, कारण एम पी सी बाबाने तुमच्या डोक्यात ते आता घातलेले आहेत. तुम्ही ते विसरणार नाही. जर तुम्ही विसरले तर त्याला एम पी सी बाबा जबाबदार असेल. आता कलम एकोणतीस आणि तीस हे दोन कलम आहेत ना, तर हे अल्पसंख्याकासंबंधी आहेत. कशासंबंधी आहेत? अल्पसंख्याकासंबंधी. तर बघा आता या दोनपैकी मी तुम्हाला कलम तीसची ट्रिक सांगतो, म्हणजे एकोणतीस ऑटोमॅटिक लक्षात राहील, कारण दोन्ही कलम अल्पसंख्याकासंबंधी आहेत एवढं लक्षात ठेवा. मात्र नेमकं कशात काय आहे याची मी तुम्हाला तीसची ट्रिक सांगतो, म्हणजे एकोणतीसची ट्रिक्सची गरज नाही, एकोणतीस ऑटोमॅटिक काय होईल लक्षात राहील. तर बघा तीसमध्ये काय आहे, अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था. तीसमध्ये काय आहे, अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक संस्था. तर याला कसं लक्षात ठेवायचं, अल्पसंख्याकांची कॉलेजेस असं आपण म्हणू. काय म्हणू, अल्पसंख्याकांची कॉलेजेस. शैक्षणिक संस्था म्हणजेच कॉलेजेस, कॉलेजेस म्हणू, कॉलेजेस. मग आता मी कॉलेजेस का म्हणलं त्याचं कारण सांगतो. कॉलेजेसमध्ये जो सी आहे तो ए बी सी डीनुसार तीन नंबरला येतो आणि हा जो ओ दिसतो तो झिरोसारखा दिसतो. बघा मग आता काय कलम तयार झालेला आहे, तीसचा आकडा तयार झालेला आहे, म्हणून कलम तीस आहे अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक संस्था. आणि मग राहिलेलं एकोणतीस काय, अल्पसंख्याकाच्या हिताचे संरक्षण. आणि एकोणतीसमध्ये अल्पसंख्याक बरोबर बहुसंख्याक पण येतात, एवढं पण लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे हा आपला फक्त डेमो होता. संपूर्ण पी डी एफ पाहिजे असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करून ती paid P D F purchase करू शकता. अत्यंत रिजनेबल दर त्यासाठी आपण ठेवलेला आहे. तसेच याच नावाने M P C Baba tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे. ते जर जॉईन केले नसेल तर जॉईन करून ठेवा, कारण तिथे पण आपण भरपूर दररोज काही ना काही ज्या महत्त्वाच्या आणि ज्या परीक्षेसाठी युजफुल असतील अशा ट्रिक्स टाकत असतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.